तर कधी असं झालंय का की रात्री झोप नीट झाली नाही आणि सकाळी सगळं काही बिघडल्यासारखं वाटलं? अंग दुखतं, मूड खराब आणि दिवसभर काही कामात लक्षच लागत नाही. झोप ही आपल्या शरीराची रिचार्जिंग असते. ती मन शांत करते, मेंदूला विश्रांती देते आणि शरीरातील प्रत्येक स्नायूला आराम देते. म्हणूनच चांगली झोप म्हणजे चांगलं आरोग्य आणि चांगलं आयुष्य. तर मी वापरायला सुरुवात केली Flo Ortho Mattress आणि खरंच सांगतो, माझी झोप ही आता पूर्णपणे बदललेली आहे. या मॅट्रेसमधील Motion Isolation Technology इतकी प्रभावी आहे की मी एक छोटा प्रयोग केला. एका बाजूला लहान मुलगा उड्या मारत होता आणि दुसऱ्या बाजूला मी पाण्याचा ग्लास ठेवला, पण ग्लास हा हललाच नाही. म्हणजेच तुमचा पार्टनर किती हलला, उठला किंवा वळला तरी तुमची झोप ही डिस्टर्ब होणार नाही, कारण यात आहे झिरो पार्टनर डिस्टर्बन्स. तर यातील Pain Release Technology पाठीचा ताण ही कमी करते, बॅक पेनला आराम देते आणि तुमच्या स्पाईनचा नॅचरल एस शेप मेंटेन करतं. म्हणजे झोपताना शरीराला योग्य सपोर्ट हा मिळतो आणि सकाळी उठल्यावर अंग ताजं वाटतं. तर यातील 3D Airflow Technology शरीराची उष्णता शोषून घेते आणि बाजूने बाहेर सोडते. त्यामुळे झोपताना तापमान सुमारे 5 डिग्रीपर्यंत थंड राहतं, तेही विदाऊट AC. आणि शेप शील्ड अँटीसॅग टेक्नॉलॉजीमुळे हा मॅट्रेस वर्षानुवर्षे आपला आकार कायम ठेवतो. तर आता बोलूया पिलोजबद्दल. फ्लोचे फायबर पिलोज खूप कम्फर्टेबल आहेत आणि त्यात आहे ॲडजस्टेबल थिकनेस फीचर. म्हणजेच पिलोमध्ये फायबर फिलिंग तुम्ही काढून आपल्या सोयीप्रमाणे उशीची जाडी ॲडजस्ट करू शकता. यामुळे मान आणि पाठीला परफेक्ट सपोर्ट मिळतो आणि सकाळी स्टिफ नेक किंवा बॅक स्ट्रेन हा होत नाही. त्यानंतर येते बेडशीट. ती 100% कॉटनने बनवलेली आहेत. 300 थ्रेड काउंटमुळे खूपच सुपर सॉफ्ट वाटते. ती मशीन वॉशेबल आहे आणि कलर फेड अजिबात होत नाही, म्हणून धुवून धुवून सुद्धा ती तितकीच नवीन दिसते. तर आता बोलूया प्रोटेक्टरबद्दल. हा म्हणजे खऱ्या अर्थाने मॅट्रेसचा safety cover. Flo Aloe Vera Gel infuse 100% waterproof mattress protector ultra absorbent आहे. म्हणजे चहा, पाणी किंवा काहीही सांडलं तरी ते गादीपर्यंत पोहोचत नाही. यामुळे तुमच्या मॅट्रेसला मिळतो परफेक्ट शिल्ड आणि तो कायम स्वच्छ, कोरडा आणि फ्रेश राहतो. मी रोज 7 ते 8 तास गाढ झोप घेतो. सकाळी उठल्यावर शरीर हलकं वाटतं, पाठीचा त्रास गेला आणि दिवसभर लक्ष फोकस राहतं. चांगली झोप घेतल्याने इम्युनिटी वाढते, ताण कमी होतो आणि मन हे नेहमी सकारात्मक राहतं. आणि हो, या मॅट्रेससोबत आहे 100 night risk free trial. म्हणजेच मॅट्रेसमध्ये काही अडचण आली किंवा आवडला नाही तर 100 दिवसांच्या आत तुम्ही तो एक्सचेंज किंवा रिटर्न करून 100% रिफंड हे मिळवू शकता. तसंच मिळते 10 इयर वॉरंटी आणि नो कॉस्ट EMI सुविधा. शेवटी एकच सांगतो, जर खरंच प्रत्येक सकाळी फ्रेश उठायचं असेल आणि झोपेचा खरा आनंद हा घ्यायचा असेल तर Flo Ortho Mattress नक्की वापरून बघा. कारण मी सांगतोय, झोप सुधारायची असेल ना तर गो विथ the flow.